सध्या लग्नसराईचा सीझन तुफान रंगात आलेला आहे. गावाकडून शहरापर्यंत प्रत्येक ठिकाणी मंगलाष्टक आणि बँड बाजांचा गजर ऐकायला मिळतोय. लग्नाआधीचा हळदी समारंभ म्हणजे एक धमाल पर्वणीच. नाच गाणं, हसणं, खिळखिळणं आणि खळखळून हसवणारे किस्से यामुळे हा समारंभ साऱ्यांच्या लक्षात राहतो. सोशल मीडियावरती सध्या असेच अनेक फोटो आणि व्हिडिओंचा पूर आलेला पाहायला मिळतोय. एका तर हटके व्हिडिओनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलेलं आहे. या व्हिडिओमधलं दृश्य पाहिलं की एक क्षणभर वाटतं की एखाद्या marathi चित्रपटाचा भन्नाट सीन सुरू आहे की काय. एक मुलगा जो बँड वाजवणाऱ्यांच्या डोक्यावर उभा असतो, तो नाचता नाचता एका सुंदर मुलीच्या प्रेमात पडतो. त्याच्या चेहऱ्यावरचं आश्चर्य आणि प्रेमात पडल्यावरचा गोंधळ सगळं इतकं खुमासदार वाटतं की पाहणाऱ्यांच्या चेहऱ्यावर नकळत हसू उमटतं. मात्र खरी मज्जा तेव्हा सुरू होते जेव्हा तो मुलगा त्या मुलीला आपला मोबाईल नंबर देण्याचा प्रयत्न करतो. गर्दीत, गोंधळात आणि नंबर सांगणार तरी कसा? मग काय, तो लढवतो एक अफलातून शक्कल. नाचता नाचता आपल्या बोटांच्या इशाऱ्याने क्रमशः नंबर सांगायला सुरुवात करतो आणि आश्चर्य म्हणजे ती मुलगी देखील लक्षपूर्वक ते आकडे टिपत राहते. शेवटी ती त्या नंबरवर कॉल देखील करते आणि तो कॉल वाजल्यावर तो मुलगा आनंदाने नाचत नाचत पुन्हा तिच्याकडे बघतो. एक गोड स्मित हास्य तिच्या चेहऱ्यावर उमटतं. त्या क्षणात एक जिवंत संवाद घडतो, जिथे नाच, प्रेम आणि युक्ती याचं भन्नाट मिश्रण आपल्याला या व्हिडिओत पाहायला मिळालं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जबरदस्त viral होत असून हजारो लोकांनी पाहिला असून अनेकांनी हसून हसून कमेंट्स देखील व्यक्त केलेले आहेत. हे फक्त एक नाच नव्हतं, ती होती एका प्रेमकथेची सुरुवात, जी कदाचित आयुष्यभर लक्षात राहील. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त viral होण्यासाठी जाणून बुजून बनवला असेल, याची सत्यता आमचे हे youtube चॅनेल घेऊ शकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.